दिल्ली बेल्लीतल्या आमिर खानच्या आयटम सॉन्गबद्दल सध्या जरा जास्तच चर्चा सुरू आहे. त्यातही अनिल कपूर आमिरवर नाराज असल्याच्या चर्चेला जरा जास्तच उधाण आलंय. आमिरवर अनिलनं का राग धरलाय, चला पाहूया.
You like I love you. I hate you like I love you, love you, love you.
Aamir खानच्या या गाण्याने नाराज केलंय अनिल कपूरला. रंगीलाच्या या मुन्नावर रागावलाय तेजाबचा हा मुन्ना. आमिरच्या या गेटअपवर अनिल कपूरने नाराजी व्यक्त केली आहे. या गेटअपसाठी आमिरने अनेक ॲक्टर्सकडून प्रेरणा घेतली आहे.
हेयर स्टाइल तो अमित जी का है. डांस स्टेप मिथुन दा का स्टाइल पकड़ा है कहीं कहीं पे, कहीं कहीं पे गोविंदा जी का पकड़ा है.
हेअरस्टाईल आहे अमिताभ बच्चन यांची, तर डान्सिंग स्टेपमध्ये मिथुन चक्रवर्ती आणि गोविंदाची झलक. पण चेस्ट हेअरसाठी इन्स्पिरेशन मिळालं ते अनिल कपूरकडूनच.
चेस्ट हेयर तो अनिल कपूर जी का है, चेस्ट हेयर तो अनिल कपूर जी का है.
हीच गोष्ट अनिल कपूरला खटकली आहे. बहुतेक आमिरला हे सांगायचं असेल की अनिलकडे केसांशिवाय अशी कोणतीच गोष्ट नाही जिच्यापासून इन्स्पायर होता येईल. आमिरला हे माहीत होतं की तो काय बोलतोय. चेस्ट स्टाईल अनिल कपूर यांच्यासारखी असल्याचं तो म्हणाला, पण त्यानंतर सॉरीही बोलायला विसरला नाही.
अनिल सॉरी यार, अनिल सॉरी यार.
आता हे तर अगदी स्पष्ट झालंय की आमिरने अनिलचं नाव जाणून बुजून घेतलं. पण आता प्रश्न असा आहे की अनिल कपूरला हे सगळं कसं कळलं? कारण आमिर जेव्हा हे सगळं बोलला तेव्हा अनिल कपूर भारतात नव्हता. अनिलला आमिरच्या या गोष्टीचा सुगावा लागला तो टोरांटोतल्या आयफा अवॉर्ड फंक्शनमध्ये. तिथे कोणीतरी त्याला या गोष्टीबद्दल सांगितलं. अनिलपर्यंत ही गोष्ट पोहोचवणारा तो शाहरुख खान असू शकतो, कारण किंग खानचीच आमिरबरोबर चढाओढ सुरू असते. कधी आमिर शाहरुखवर कमेंट करतो तर कधी शाहरुख आमिरवर. कदाचित आमिरला धडा शिकवण्यासाठी शाहरुखने अनिलचे कान भरले असावेत, कारण या अवॉर्ड फंक्शनमध्ये ते अनेकदा एकत्र दिसले. थोडक्यात काय तर या खान्सच्या क्रॉस फायरिंगमध्ये यावेळी अनिल कपूर जखमी झालाय. Bureau report, Saam Marathi.